कोजागिरी पौर्णिमा शरद पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. ती देवी लक्ष्मीचा जन्मदिवस मानला जातो. या दिवशी चंद्र आपल्या सोळा कलांमध्ये परिपूर्ण असतो आणि पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. लोक या दिवशी लक्ष्मीची पूजा करतात, चंद्राच्या प्रकाशात दूध पितात आणि कोण जागा आहे ते पाहत असते आणि कोण जागरण करत आहे त्यांच्यावर लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात वास करत असते, अशी आख्यायिका आहे. समुद्र मंथनातून देवी लक्ष्मीचा जन्म शरद पौर्णिमेच्या दिवशी झाला होता. त्यामुळे या तिथीला धन आणि समृद्धीसाठी विशेष महत्त्व आहे. द्वापार युगात श्रीकृष्णाने या पौर्णिमेच्या दिवशी चंद्रप्रकाशात महारास केला होता. यावर प्रसन्न होऊन चंद्राने अमृत वर्षाव केला अशी सुद्धा आख्यायिका आहे. या दिवशी घरी लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या प्रकाशात दूध पिण्याची प्रथा आहे. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या अगदी जवळ असतो आणि त्याचे किरण अमृतमय मानले जातात. या दिवशी घरात आणि बाहेर लोक रात्रभर जागे राहतात. असं मानलं जातं की लक्ष्मी प्रसन्न होऊन या दिवशी आपल्या घरात वास करत असते. या दिवशी अनेक जण पौर्णिमा व्रत देखील करत असतात, परंतु शरद पौर्णिमाला केले जाणारे व्रत याला कौमुदी व्रत असं म्हणतात. कोजागिरी पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि कोजागिरी पौर्णिमेला चंद्र हा त्याच्या सोळा कलांमध्ये असतो आणि चंद्राचा प्रकाश यावेळी अमृततुल्य मानला जातो. त्यामुळंच या दिवशी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय करायचे आहेत. या दिवशी काही उपाय केल्यानं माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतील. तर सोमवारी कोजागिरी पौर्णिमेला या एका झाडाला तुम्ही नक्की स्पर्श करा. घरातील सर्व दोष, दुःख, दारिद्र्य नष्ट होईल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होईल. घरामध्ये अखंड माता लक्ष्मी वास करेल. तर असं कोणतं झाड आहे ज्याला आपल्याला स्पर्श करायचा आहे, या संदर्भातील माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असं नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे, म्हणून या दिवशी लक्ष्मीच्या मंत्राचं, स्तोत्रांचं पठण आवर्जून करावं. या दिवशी कनकधारा स्तोत्राचं देखील पठण करावं. त्यासोबतच ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप देखील आवर्जून करावा. त्याबरोबरच विष्णू देवतांची देखील या दिवशी पूजा करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण असं म्हणतात की जिथं भगवान विष्णू तिथं माता लक्ष्मीचा वास हा नक्कीच असतो. त्यामुळं माता लक्ष्मी तेव्हाच प्रसन्न होते जेव्हा भगवान विष्णूंची आपण विधिवत पूजा करत असतो, त्यांची सेवा करत असतो. त्यामुळं या दिवशी माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील पूजा करायची आहे आणि विष्णू सहस्रनामाचं देखील पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर या सेवा तुम्ही आवर्जून करायच्या आहेत. त्यासोबतच या दिवशी चंद्रदेवताला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. चंद्राचा प्रकाश यावेळी अमृततुल्य मानला जातो. त्यामुळं धार्मिक प्रथेनुसार चंद्राच्या प्रकाशात खीर, मसाले दूध ठेवलं जातं.
आणि ते पिलं जातं. जर तुमचे आरोग्य उत्तम राहतं याचं कारण म्हणजे असं की असं केल्यानं चंद्राचा प्रकाश दुधावर पडतो आणि त्यात औषधी गुणधर्म प्राप्त होतात अशी मान्यता आहे. आणि हे दूध पिल्यानं रोगप्रतिकारक शक्ती वाढते. चंद्र हा मनाचा, भावनांचा कारक असल्यामुळं मानसिक तणाव देखील पूर्णपणे दूर होतो. त्यामुळं या दिवशी आवर्जून दुधाचा नैवेद्य चंद्रदेवताला, लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. याशिवाय कोजागिरीला भगवान विष्णू, माता लक्ष्मीची पूजा यासोबतच काही प्रभावी उपाय देखील करायचे असतात. त्यामुळं तुमच्या मनोकामना देखील लवकरात लवकर पूर्ण होत असतात. वर्षभरामध्ये बारा पौर्णिमा येत असतात आणि प्रत्येक पौर्णिमेचं आपलं एक खास वैशिष्ट्य असतं. तसंच कोजागिरी पौर्णिमेला चंद्र तेजस्वी असतो. या दिवसाची प्रत्येक जण आतुरतेने वाट पाहत असतो. नवरात्रीची सांगता झाल्यानंतर देवी झोपी जात असते आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी उठते अशी देखील मान्यता आहे. त्यामुळं हा सण अत्यंत महत्त्वाचा आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला येणाऱ्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात आणि त्यालाच शरद पौर्णिमा असं देखील म्हणतात. हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्यातील पौर्णिमा ही सहा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी मंगळवारी म्हणजे सात ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजून बारा मिनिटांनी ती संपणार आहे. पण उदय तिथीनुसार ही पौर्णिमा सहा ऑक्टोबरला सोमवारी या दिवशी साजरी केली जाणार आहे. आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीचा शुभ मुहूर्त म्हणजे या वेळेतच तुम्हाला माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची, कुबेर देवतांची, त्याबरोबरच गणपती बाप्पा आणि चंद्रदेवतांची, इंद्रदेवतांची पूजा करायची असते. तर त्याचा शुभ मुहूर्त आहे सहा ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. कोजागिरी पौर्णिमेला अनेक ठिकाणी देवी लक्ष्मी, भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. ही पूजा विशेष मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार ही पूजा केल्याने कर्जमुक्त होण्यास मदत होते. तुमच्यावर काही कर्ज असेल तर ते पूर्णपणे नष्ट होतं. तसंच धनसंपत्ती, ऐश्वर प्राप्ती होणार असते. त्याबरोबरच या दिवशी श्रीसूक्त, विष्णू सहस्रनामाचं पठण आवर्जून करावं. या दिवशी रात्री जागरण करत असताना का माता लक्ष्मी ही साक्षात पृथ्वीवर फिरत असते आणि म्हणून या दिवशी तुम्ही जागरण करत असताना कोजागिरी, कोजागिरीचा अर्थच असा आहे की कोण कोण जागा आहे तर हे पाहण्यासाठी माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करत असते. त्यामुळे माता लक्ष्मीची सेवा, साधना, मंत्रजप आवर्जून करायला हवा. तर हा उपाय तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दिवसभरात कधीही करायचा आहे. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळी तुम्ही या एका झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्यानं माता लक्ष्मीची तुमच्यावर कायम आशीर्वाद प्राप्त राहतील. या झाडाला स्पर्श केल्याने तुमच्या घरात कधीही धनसंपत्ती कमी पडणार नाही, कारण साक्षात माता माता लक्ष्मी या झाडामध्ये वास करत असते आणि म्हणूनच या दिवशी या झाडाची पूजा करण्याला महत्त्व आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत आजारपण असेल किंवा आलेला पैसा टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा घराच्या बाहेर जात असेल, त्यासोबतच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, खूप कष्ट मेहनत करून जो पैसा घरात आणलाय तो आजारपणात किंवा कोणत्याही कारणानं घराच्या बाहेर जात असेल किंवा खूप कष्ट मेहनत करून हवा तेवढा पैसा मिळत नाही, अशा अनेक समस्या येत असतील तर तुम्ही याबरोबर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहिल्यानं आपल्या घरामध्ये अमाप संपत्ती प्राप्त होत असते. तर तुम्ही माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला असे काही उपाय करणं खूप महत्त्वाचं ठरतं. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, तसंच आपलं स्नान वगैरे करून घ्यायचं आहे. तसंच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं गंगाजल टाकून स्नान करून घ्यायचं. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे थोडीशी चिमूटभर हळद तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकावी. देवघरातील देवांची विधिवत पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी केला तर अजून प्रभावी ठरेल, कारण पौर्णिमा ही सोमवारी बारा वाजता सुरू होणार आहे. म्हणून हा उपाय तुम्ही बाराच्या नंतर म्हणजेच संध्याकाळी चार नंतर कधीही केला तरी उत्तम ठरेल. परंतु ज्यांना रात्री करणं शक्य नसेल त्यांनी सात ऑक्टोबरला मंगळवारी सकाळी केला तरीही चालेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. तर दिवा मातीची पंती घ्या किंवा तुमच्याकडे पितळेची, तांबेची, चांदीची कोणतंही निरंजन असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे. तुपाच्या वासानं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते, म्हणून दिव्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक फुलवात घ्यायची आहे. फुलवातीला थोडं हळद कुंकू लावायचं आहे. फुलवात नसेल तर तुम्ही दुहेरी कापसाची वातसुद्धा घेऊ शकता आणि तूप नसेल तर तुम्ही तेल देखील घेऊ शकता, परंतु असेल तूप तर आवर्जून तुपाचा वापर करावा. एक ताट घेऊन त्यामध्ये हा दिवा ठेवायचा आहे. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये गुळाचा खडा आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीच्या जवळ जायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुळशीजवळ जाऊन दिवा प्रज्वलित सर्वप्रथम करायचा आहे. दिवा हा तुम्ही वाती दुहेरी कापसाची जर वात लावली असेल, असा दिवा घेतला असेल तर त्याचं तोंड उत्तरेकडे करावं आणि फुलवात जर असेल तर फुलवात आकाशाकडे तोंड करून असते. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा असते, म्हणून त्या दिशेलाच तुम्हाला दिव्याचे तोंड करून ठेवायचं आहे. त्याबरोबर तुळशीला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या.
जल अर्पण करून घ्यायचं. तुळशीला तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. किमान तीन किंवा अकरा प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत. अकरा वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर तिथेच बसून माता लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुळशीजवळ कनकधारा स्तोत्राचं पठण करणं त्याचे प्रभाव अतिशय प्रभावी ठरतात. हा अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. त्यानंतर उजव्या हाताचा स्पर्श तुळशीला करायचा आणि डावा हात आपल्या छातीवर ठेवायचा आणि तुमची जी काही इच्छा आहे तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. आर्थिक समस्या असतील त्या तर त्या दूर व्हाव्या यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या अजून काही अडचणी असतील तर त्या देखील अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि तुमची सर्व कामं मार्गी लागावी यासाठी सुद्धा प्रार्थना करायची आहे. तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, म्हणून या दिवशी तुम्ही तुळशीची अशा प्रकारे पूजा केल्यानं साक्षात माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत असतात. संध्याकाळी आणि सकाळी दोन्ही वेळेला तुम्हाला तुळशीला एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आणि हा दिवा रात्री बारा वाजेपर्यंत तेवत राहील याची मात्र आपल्याला सर्वांना काळजी घ्यायची आहे, कारण कोजागिरी पौर्णिमेला रात्री बारा नंतरच देवीची पूजा केली जाते, त्यामुळं या वेळेपर्यंत हा दिवा प्रज्वलित केलेला असावा हे लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर दुसरं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करत असतात. पानामध्ये माता लक्ष्मी असते, म्हणून कोजागिरी पौर्णिमेच्या या तिथीवर पिंपळाच्या झाडाखाली एक तुपाचा दिवा लावावा आणि या झाडाला जल अर्पण करावं. त्यानंतर या झाडाला तुम्ही स्पर्श केला तर साक्षात भगवान विष्णूंचे माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. त्यानंतर तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालून डाव्या हाताचा स्पर्श तुमच्या छातीला आणि उजव्या हाताचा स्पर्श तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाला करायचा आहे. तुमच्या ज्या काही मनोभाव कामना आहेत त्या तिथं व्यक्त करायच्या आहेत. या दिवशी या झाडाला स्पर्श करून तुमची जी काही इच्छा आहे ती बोलून दाखवली तर तुमची इच्छा ती लवकर पूर्ण होत असते. तर तुमच्या घराजवळ कुठे पिंपळाचं झाड असेल तर आवर्जून या झाडाला स्पर्श करून घ्यायचा आहे. तुळशीच्या रोपामध्ये आणि पिंपळ झाडामध्ये देखील माता लक्ष्मी दोन्ही ठिकाणी वास करत असते, म्हणून आपण या लक्ष्मीला समर्पित असलेल्या तिथीवर तुम्ही हा उपाय जरूर करा, तर निश्चितच तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतील. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसंच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय महालक्ष्मी माता.